बात ले ले या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जाम यांचे प्रभाकर स्टील चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ दुहेरी जलवाहिनीतून सोरेगाव जलशुद्धीकरण केंद्रात पोहोचलेल्या पाण्याची पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्याकडून पाहणी आता शहराला आठवड्यातून किमान दोनदा मिळणार पाणी आमदार देवेंद्र कोठे यांची उपस्थिती पाखनी जलशुद्धीकरण केंद्राच्या उभारणीनंतर दररोज पाणी देण्याचं पालकमंत्र्यांचं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा महत्वाकांक्षी प्रकल्प असलेल्या उजनी ते सोलापूर दुहेरी जलवाहिनीचं काम पूर्ण झाल्यानंतर शनिवारी पाणी सुरेगाव येथील जलशुद्धीकरण केंद्रात पोहोचला या पाण्याची पाहणी पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी शनिवारी केली यावेळी आमदार देवेंद्र कोठे उपस्थित होते पालकमंत्री जयकुमार गोरे या प्रसंगी म्हणाले सोलापूर साठी उजनी येथून दुहेरी जलवाहिनी बनवणं हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं स्वप्न होतं ते स्वप्न पूर्ण झालंय या कामाच्या पूर्तत्वासाठी सोलापुरातील स्थानिक लोकप्रतिनिधींनी देखील यशस्वी पाठपुरावा केलाय याचं सर्वांचा परिणाम म्हणून सोलापूरला आणखी मोठ्या प्रमाणावर पाण्याची उपलब्धता झाली आहे पाखनी नव्या जलशुद्धीकरण केंद्राच्या उभारणीसाठी वन विभागाची जागा मिळवून सोलापूर नगर महानगरपालिकेचे नऊ कोटी रुपये वाचवण्यात यश आलंय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पहिल्याच बैठकीत सोलापूरच्या अंतर्गत पाणी वितरण व्यवस्थेसाठी आठशे पन्नास कोटी रुपयांचा निधी मंजूर करून सोलापूरकरांना मोठा दिलासा दिला पाखणी जलशुद्धीकरण केंद्राच्या उभारणीचं काम वर्षभरात पूर्ण होणार आहे त्यानंतर सोलापूरला दररोज पाणीपुरवठा करण्याची क्षमता निर्माण होईल असंही पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी सांगितलं नव्या जलशुद्धीकरण केंद्राच्या उभारणीपर्यंत दर आठवड्यातून तीनदा पाणी सोडण्याबाबत सोलापूर महानगरपालिकेतील अधिकाऱ्यांची मी चर्चा केली परंतु सोलापूरकरांना दररोज पाणीपुरवठा करणं हे सोलापुरातील लोकप्रतिनिधी आणि भारतीय जनता पार्टीचं स्वप्न आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी असोत किंवा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असोत दिलेला शब्द त्यांनी आजवर पाळलेला आहे त्यामुळे सोलापूरकरांना दररोज पाणीपुरवठा करण्याचा शब्दही नक्की पाळला जाईल त्यासाठी भारतीय जनता पार्टीचे सर्व लोकप्रतिनिधी कटिबद्ध आहेत असंही पालकमंत्री जयकुमार गोरे म्हणाले यावेळी सोलापूर महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे भारतीय जनता पार्टीच्या शहराध्यक्षा रोहिणी तडबळकर जिल्हाध्यक्ष पूर्व शशिकांत चव्हाण आदी उपस्थित होते दिलेला शब्द पूर्ण करणारच सोलापूरकरांना दररोज पाणीपुरवठा करण्याचा शब्द भारतीय जनता पार्टीने दिलाय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या नेतृत्वाखाली सोलापूरातील विकास कामांनी वेग धरला असून सोलापूरकरांना दिलेला सोलापूर पालकमंत्री म्हणून ही योजना खास करून देश साहेबांनी त्यासाठी काही मागदन केलं कधी कमी पण ते हे परिणाम आपण बघतो रिक्त कराल आणि आम्ही किती देव पाण्यान बसलं तरी तुम्ही यायचं काही थांबा आणि आज पदरात जोदेशिला होता त्याच्या अनुसार आज शेअर पोचलेलं आहे आणि काही निमितांचे आहे पण याही ठिकाणी ते पाणी आता पोचलेलं आपण जर तर पालकमंत्री म्हणून मला आनंद आहे माझ्या सरकारी बांधवांना आमचे लोकप्रक आहेत त्यांनाही मनापासूनचा आनंद या निमित्तानं आहे आणि इंग्रशियांना तर हत्यार होईल ते आता पाण्याचा प्रश्न अहेमचा सुटला आणि आता माहिती घेता घेता बघितलं एकोणीसशे एकोणऐंशी सालचा एकोणऐंशी एकोणीसशे एकोणऐंशीचा कोण पावसा तेव्हापासून त्याला वयानं जसं शहर वाढतं त्यांच्या सुविधा वाढल्या पाहिजे आणि नव्यानं काय गोष्टींच्या केल्या पाहिजेत ते आता होताना राहते तेव्हा आता पाणी अवारासाठी समान आणि या शहर असतात आणि इथेही सुद्धा पोचते आणि तू सांगा अथरातचा जो पाण्याचा होता तो आता मलाही पाच सहा दिवस सात दिवस असं द्यायला लागायचं आता खाडकोडनं किमान जाता पाणी मिळेल तोच पाणी जरी तरी प्रक्रिया संकल्पादरणीय मुख्यमंत्री मोदयांनी केलेला आहे की स्वर्ण रोज पाणी द्या आता फक्त वॉटर ट्रीटमेंट प्लॅनही अतिरिक्त एक झाला ते स्वप्न पूर्ण होईल हे जे पाणी आहे आज जे पाणी येते शहराला रोज पाणी देईल एवढ्या क्षमतेचं पाणी आजही शहरामध्ये आता येणार आहे त्यामुळे फक्त वॉटर ट्रीटमेंट प्लांट जो होता त्याचं त्याचाही त्याविषयी कंप्लाय केंद्र झालं आहे आणि ते पूर्ण एकदा झालं मला वाटतं या शहराला रोज पाणी मिळेल एवढं पाच शहरामध्ये उपलब्ध हो खरं तरी त्या विषयावर गेली होती बारीक देखील दारे धरल्याचं पाहायला मिळालं आणि आज अखेर पाणी मिळालेलं आता बोलणेवाले बोलते रहेंगे टीका वाले रहेंगे त्यांना टीकाच्या पलीकडे त्यांच्या हातात नाही तरी विकत काही नाही जागतिक टीका करायची काळातल्या हातालना सेवा देण्याच्या गोळा करून आम्हाला एकच कसे व्हायचं हे होतात आपल्यालाही त्यांना मला अनुभव की जी जे लोकं प्रयत्न करतात त्यांना आपोआप प्रेम येतो घ्यायला प्रेम आणि ज्या मुला मनातूनच असते की याचं कारण त्याला माहिती आहे की आपण हे शकलो नाही आपल्या आलं का सगळ्या सत्ता आपल्यात आल्याच होत्या देशाच्या सगळ्या सत्ता आल्याच होत्या तरीपूरला विमानसेवा येऊ शकलो नाही तर तर काही लोकांना आहे आता दुःख वाटून मनस्ताप करून घेऊन सर बोलून काय विषय संपणार आहे त्याच्यासाठी आपण प्रयत्न करणं ज्यावेळी आवश्यक होतो किंवा केला तरी घडलात भाजप आहे तर सरकार या ठिकाणी करते त्यामुळे जे विमानतळाची सुधारणा तेव्हा सेवा चालू होणार हे नक्की होता तर सुरुवात चालू झाली आणि जेव्हा आता करणबाईंनी सांगितलेलं की सर पाईपलाईनचं पाणी आता त्यामध्ये पोचलं आहे की पोच आता टीका झाली तरी पोचलं होता आहे तेव्हा आता कोश्या मग आता शहरात काय फरक पडणार आहे ते पडेल काळजी करून आता आम्ही पालिकेच्या दोन कोटी रुपये वाढत जमीन आता आम्ही प्रशासनाकडून मोफत जमीन आपण घेतो झालेला आहे ट्रीटमेंट लाईन चालू झाला खात्रीने आपल्याला सांगतो शहराला रोज पाणी देण्याची क्षमता आज आमच्यामध्ये तयार नाही जलशुद्धीकरण केंद्राचा एक मोठा अडचण आहे साडेआठशे करोड पंच करून अंतर्गत दोन महत्त्वाचे प्रकल्प आपण म्हणतो कधीपर्यंत मी आपल्याला सांगताना मला आनंद होतो मी जेव्हा पहिल्यांदा मंत्री म्हणून या ठिकाणी आलो तेव्हा समांतर टाईपच्या संदर्भात मान्य मुख्यमंत्र्यांनी मला इथे याच्यावरून सांगितलं होतं की हा खूप असा प्रकल्प आहे शहराला पाणी चोवीस तास देण्यासंदर्भात आपला विचार आहे तेव्हाच इथं आल्यानंतर बैठक घेतल्यानंतर ती आल्या की जरी आज आपण समांतराचं पाणी इथं पोहोचवलं तोपर्यंत वॉटर प्लॅन दिसत नाही नेत्यां त्याच्यात काय खूप मोठं काय बदल घडेल अशी परिस्थिती नाही तर तो तो आता मला खात्री आहे की आता अधिकाऱ्यांशी मी आता बोललो की जेवढं पाणी येते म्हणजे अशा जे अतिरिक्त पाणी येईल आणि ही व्यवस्था व्यवस्थित आपण केली की आठवड्यातून किमान तीन दिवसाला एकदा पा येईल अशी परिस्थिती आता आहे आणि दुसरा विषय होता की रोज पाणी देण्यासाठी खूप जुन्या पाईपलाईन आहेत खूप जुनी पाण्याची डिस्ट्रीब्युशन व्यवस्था आहे ही व्यवस्था नव्यानं होणं अपेक्षित आहे नव्यानं काही भाग आता महापालिकेत आलेला आहे त्या ठिकाणी नवी वितरण व्यवस्था होण्याची आवश्यकता आहे मुख्यमंत्री हो मोदयांना मी मनापासून धन्यवाद देऊन की त्यांनी याही योजनेला साडेआठशे कोटी रुपये एका मिटिंगमध्ये मंजूर केलं त्याच्यावर शंभर कोटी चर्चे तरी टेंडरची प्रक्रिया चालू आहे आता इन्स्टिमेंट चालू आहे अनेक वर्षाच्या महिनाभराच्या अंतरामध्ये त्याचं टेंडरही दिलेल आणि हे साडेआठशे रुपयाची वितरण व्यवस्थाही ते काम चालू होईल या सगळ्या व्यवस्था जेव्हा एकत्र येऊन काम करतील आणि ह्या सगळ्या व्यवस्था निर्णायक टप्प्यावर येतील तेव्हा शहराला रोज पाणी देणं हे जे मुख्यमंत्री मोदयांचं आणि त्यांचं लोकप्रतिनिधीचं स्वप्न आहे भारतीय जनता पक्षाचं स्वप्न आहे ते भाऊ संदर्भात पब्लिकिशन जे असं म्हणतात की गोव्याची जी विमान आहे त्यात तस्करी तर होत नाही तपासलं होतं तस्करीसाठी तर वापर करणार नाही मी आता आपल्याला मी आता आपल्याला जे सांगितलं खरंच गंभीर आरोप गंभीर नाही आहे आरोप मनस्तापातून झालेली वेदना आहे त्यामुळं मी त्याविषयांनी मगाशीच आपल्याला सांगितलं की हे होणं शक्य होतं आम्ही नाही करू शकलो की जे अपयश पचवायची ती क्षमता लागते आणि जे झालेल्या कामाचं कौतुक करायला जे दानत लागते ती दानक आपली असली पाहिजे आणि ती दानत आपण ठेवावी अशी माझी विनंती या निमित्तानं माझ्या विरोधकांनाही सुटेव का ही व्यवस्था जेव्हा असते सगळ्यांची कुठं नाही कुठं मदत होईल सगळ्यांनी प्रयत्न केलेले आहेत पण निर्णय तपास प्रयत्न किंवा मार्ग काढण्यासाठी केलेले प्रयत्न आणि घेण्यासाठी केलेले प्रयत्न हा दोन प्रकारचा प्रयत्न तेव्हा भारतीय जनता पक्ष कधी रे घेण्याचा असणार करत नाही एक काम करून त्याचा सेव घेतो की तिथं घ्यायला लागेल तर आणि घेतला म्हणून वाईट वगैरे काही कारण नाही कोणाला काही म्हणजे पेपरला असं दिसतं म्हणजे एकाच पक्षाचं होतं का तुम्ही तीन तीन पाण्याची जाहिरात द्यायची होती फडणवीस साहेबांचं मोदींचं अभिनंदन करायचं होतं आमचं कुठं काय म्हणणं होतं Thank <laughs> you. श्री मार्कंडेय बटरफ्लाय गार्डन मॉन्टेसरे इंग्लिश मिडियम स्कूल प्ले ग्रुप ते चौथी पर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी